ही जी निर्णय घेतली आज, त्याचा ऑलरेडी प्रेसमध्ये अण्णांनी पण सांगितलं की ग्रहण असल्यामुळे लवकरात लवकर बारा वाजताच्या आत आदल्या दिवशी सगळे गणपती आपल्या आपल्या ठिकाणी पोचवायला पाहिजे आणि झाकून पाहिजे. आणि अनेक वर्षापासून आपण पाहिलं कोविडनंतर आम्हाला आम्ही दोन्ही मंडळ संध्याकाळी सात वाजतापासून तयार असतो मार्गस्थ व्हायला, पण आठ नऊ तास पाहिलं तर आम्ही जागेवरच असतो. म्हणून आम्ही दोघांनी हे निर्णय म्हणजे अखिल मंडई असे आणि भाऊ रंगारी यांचे विश्वस्त पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र बैठक घेऊन ही निर्णय झाली आहे की मानाच्या पाच पाच गणपती गेल्यानंतर, कारण ते तुल तिलक पुतळ्यावरनंच मार्गस्थ होतं, तिकडेच आमची दोघांची रथ पण असतात, तर पाठोपाठ मानाच्या पाचव्या गणपतीच्या मागे श्रीमंत भाऊसाहेब रंगारीची गणपती आणि त्याच्या मागे अखिल मंडई हे मुख्य मिरवणुकीत सहभाग होणार.
सर, तुम्ही हा निर्णय घेतलाय, मात्र इतर मंडळांना तसं काही आवाहन करणार आहे?
आम्ही सर्व मंडळांना आवाहन करणार की ग्रहणच्या दृष्टिकोनातून आणि पुढच्या दिवशी बारा वाजताच्या आत मिरवणूक संपायला पाहिजे, म्हणून सर्व मंडळांनी लवकरात लवकर मिरवणूक कशी संपेल त्याची त्यांनी काळजी घ्यायची घ्यायला पाहिजे.
सर, खरं तर तुम्ही आवाहन केलं होतं डीजे मुक्त गणेशोत्सवाचं, तर दरवर्षी जी अ, संख्या असते, तुम्ही ज्या मंडळांना जाहिराती देता, तर ती किती संख्या झाली यावर्षी?
आता तर बघा, आमची श्रावण महिना जेव्हा सुरू झाला तेव्हाच आम्ही जाहिरातीची गोष्टी सुरू केलीत. आतापर्यंत तुम्ही विचारलं तर डीजे मुक्त जी आवाहन केली त्या आव्हानाच्या प्रतिसाद देऊन कमीत कमी वीस ते बावीस मंडळ आतापर्यंत डीजेवरनं पारंपरिक वादनाला त्यांनी कन्वर्ट केलं आहे किंवा टर्न झालेत. आणि अजून आमची जाहिरातीची प्रोसिजर सुरू आहे, पण मॅक्सिमम मला वाटतं की मंडळ हे डीजेवरनं पारंपरिक वादनावर येईल.
सर, यालाच पकडून एक प्रश्न, फक्त गणेश उत्सव डीजे मुक्त होणार का इतर सण पण डीजे मुक्त होणार?
बघा, माझी भूमिका मी जाहिरात गणेश उत्सवात देतो. राहिले प्रश्न दहीहंडीचं, दहीहंडी आपण मोठ्या पद्धतीने मागच्या वर्षीपासून लाल महल चौकात आपण साजरा करतोय. ह्या वर्षी मी तुमच्याच माध्यमातून हे सांगेल की आमची जी दहीहंडी पण जी असती ती नेहमी मागच्या वर्षी डीजे लावली होती आम्ही, पहिला वर्ष होता आणि पण पस्तीस मंडळ एकत्र येऊन दहीहंडी झाली. तर ऐतिहासिक ही होती की पस्तीस मंडळांनी दहीहंडी बंद केली होती. ह्या वर्षी आम्ही टार्गेट केली की एकावन्न मंडळ एकत्र येऊन दहीहंडी करावी, पण नक्कीच यावर्षी दहीहंडीला पण पारंपरिक पद्धतीनेच आम्ही दहीहंडी साजरा करणार, कुठल्याही प्रकारचं डीजे लावणार नाही.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता.
प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.